सगळं पूर्ण जंगल. मनालीला आलेलं आहे. एवढी बघा मोठी भिंत. Hi guys, welcome to Prem Kadam vlogs. तर आता मी चाललो आहे चिपळूणला. तर आज बघू चिपळूणला जरा योग्यताबरोबर चाललो आहे, तर त्याच्यासोबत जाऊन काहीतरी काम आहे. तो बोला ये पेडाम ब्रिजला. तर आता मी निघालो आहे. Bye bye. तिथे गेलो मग गाडीत बसलो, मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. बाहेर कुठं लावला नाही? तर दादाची गाडी आली तिथं उभी आहे. दादा आलाय, तर मी पण चालतो त्याच्यासोबत. तर दादासोबत आता TWGच्या इथं आलेलो वहिनीला सोडायला. वहिनीला सोडले TWGच्या इथं. इथं आहे TWGचं वरती ऑफिस आहे. आणि इथं दादा गेला वहिनीला सोडायला आतमध्ये. आता कुठे नेतोय काय माहित नाही मला. मला बोलत चल काम आहे. तर आता बघू कुठे नेतोय. आलाय आता. आज ब्लॉग चालू केलाय मी. हो हो बघा.
त्यांनाच काय नाही घेताय काय नाही. नाना पिसे निकाल घे. आज मी स्टेटस ठेवलंय बघ.
हो.
9 लाखाला घेतला ना अर्धा तास रुपये.
तर आता आपल्याला कुठं जायचं आहे?
आशापुरा.
आशापुरा. तर आम्ही उतरलोय. आशापुरा इलेक्ट्रॉ एंटरप्राइजेसच्या इथं जायचं आहे. ते झाड कट करायची मशीन घ्यायची आहे. ह्या दुकानात जायचं आपल्याला कटर मशीन बघायला. दादा बोला कटर मशीन घ्यायची आहे, तर बोलत चल बघू. मस्त आपल्याला कटर घ्यायचा आहे. बघू कुठला घेतोय. तुला कुठं जायचं आहे?
कोळकेवाडी डॅम.
तर आता आम्ही चाललोय कोळकेवाडी डॅमला. तिथं काहीतरी काम आहे, तर आता जाऊ.
पण चाललोय कोळकेवाडी डॅमच्या वरती,
खाली पायथ्या.
सॉरी पायथ्याला. इकडं मी फर्स्ट टाइमच आलोय. तर गेट बंद होता म्हणून गाडी आपण बाहेरच ठेवले. आता चालले चालत. सगळं पूर्ण जंगल डेंजर आहे. तर बरोबर कोळकेवाडी डॅमच्या पायथ्याशी आहे आणि ही समोरची डॅमची भिंत. खतरनाक आहे गार्डन एकदम. इकडं मी पहिल्यांदाच आलोय.
पूल बोलला ना सगळं.
हा हवाला पूल ना, झुलता पूल.
ह्याच्यावरती शूटिंग करायची. आणि सेम मूवी निघतोय आपला, माहितीये का? पाण्यात लाकूड टाकलं की खाली वाहत येतंय.
पुष्पा. आणि आपला कोळकेवाडी डॅम सीन पण एकदम खतरनाक. आणि हा झुलता पूल हलतो.
मग
मनालीला आलेला आहे. <laughs> राहायला लागला.
चल ह्याच्यावरनं लाकडं आणायचे.
फिलिंग is खतरनाक, एकदम भारी, एकदम भारी. हे पाणी झिरपून येतंय ना.
शूटिंग निघाली एक नंबर.
हा, मग आज फिरायला भेटलं एकदम. आणि कबूतर बघा डॅमला चिकटून बसलेत.
खोल किती असेल रे?
हे तरी ते 20 एक फूट जास्त, 20-30 फूट खाली असेल
हा, जास्त असेल, मगरच आहे.
एकदम. वाव. आणि हे आपल्या डॅमचे 3 दरवाजे. तिकडून तिकडे जायला वाटतं. आणि हे पूर्ण गार्डन.
तेवढी बघा मोठी भिंत. हा बरोबर, त्या साईडचा म्हणजे मध्ये वर रस्ता आहे ना.
ती भिंत पाण्याची.
मग ते आहे धोक्याशीर आहे, चिर गेले वगैरे.
कुठे चिरा गेली दिसतंय?
तेच म्हणतोय मी.
नाही.
छे.
ते पण केला मध्ये.
तेच काय कायच लागणार त्या.
दुसरं दुसरं नाही तिकडं.
हा.
दुसरं बिबटे.
जंगल सफर चालली आमची. तर गाईज, व्लॉग एंड करायला विसरलो मी, तर व्लॉग एंड करतो. Bye bye. तर व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.